जगताच्या कल्याणासाठी विष प्राशन केलं, निळकंठ नाव प्रसिद्ध झालं. विषय निघाला म्हणून सांगून जाते. जे आपण बिल्वपत्र भोलेनाथाला वा- अर्पित करतो, समर्पित करतो, ते झाड कसं निर्माण झालं त्याचे अनेक म्हणजे वेगळ्या वेगळ्या कथा आहेत. पण त्याची जी मेन कथा आहे किंवा जिला सर्वप्रथम अशी कथा आपण म्हणू, ती कथा अशी होते, ज्यावेळेस समुद्र मंथनामध्ये भगवान नारायणाच्या आज्ञेवरतून, त्यांच्या इच्छेवरतून भगवान भोलेनाथ विष प्राशन करतात, तो जो दाह आहे तो दाह थांबत नव्हता, थांबत नव्हता. काय करावं काय करावं, वैद्यांना बोलवलं, बऱ्याच जडीबुटी दिल्या, पण काहीच परिणाम होईना. तिथेच एक झाड होतं, एक वृक्ष होतं. त्या वैद्यांना वाटलं एवढे तर आपण उपचार करून पाहिलेत, काही परिणाम झाला नाही. हे जे झाड दिसतंय याच्यामध्ये काहीतरी अलौकिक दिसतंय, कारण बघा ज्याच्यामध्ये काहीतरी अलौकिक असतं ते सगळ्यांमधून उमटून पडतं.